श्री गणेशाय नमः.
श्री सरस्वते नमः.
श्री गुरुभ्यो नमः.
jagadguru Narendracharya Maharaj की जय.
सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
संत शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य jagadguru रामानंदाचार्य महाराज की जय.
सिया वल्लभ रामचंद्र की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. सार्थ Shri Dnyaneshwari अध्याय नववा. किंबहुना भवाभिहायाम आणि साचे चाड आती जरी मियाम तरी तुगा उपत्ती या जतन कीजे. एरवे दिठी वेदली कवले ते चांदणियांते म्हणे पिवले. देवी माझ्या स्वरूपे निर्मले देखती दोष. नातरे ज्वरे विटाळले मुखे ते दुधाते म्हणे कडू विख. देवी अमानुषा मानुष मानिती माते. म्हणून पुढत पुढती धनंजया जणे विसंबिया अभिप्राया. या स्थूलदृष्टी वाया जाई जे लगा. पै स्थूलदृष्टी देखते माते ते चिन देखणे जाण निरुते. जैसे स्वप्नीचे नि अमृते अमरानो भिजे. एरवे स्थूलदृष्टी मुढा माते जाणती किरदृढ परी ते जाणनेचे जाणणे आड रिगोठणी ठाके. पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम महाराज की जय.
पंढरीनाथ jagadguru Narendracharya
Maharaj की जय.
अनंत श्री विभूषित jagadguru रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी यांच्या दिव्य महनमंगल चरणकमलांना कोटी कोटी वंदन करून, तसेच आपले पीठाचे उत्तराधिकारी परमवंदनीय परमश्रद्धेय कानिफनाथ महाराज यांच्या चरणावर नतमस्तक होऊन या ठिकाणी जमलेल्या सगळ्या बंधू आणि भगिनींना श्री गुरुदेव. मागच्या santsang मध्ये आपल्या jagadguru नरेंद्राचार्यजी माऊलींनी आपल्याला इतकं सुंदर अमृतासारखं ज्ञान दिलं, जे ज्ञान आपण या गीतेमध्ये, या ज्ञानेश्वरीमध्ये आपण प्रत्यक्ष श्रीकृष्ण भगवंता हे अर्जुनाला देत आहे. या ठिकाणी अर्जुन कोण आहे तर मागच्या माऊलींनी सांगितलं तर अर्जुन हा शिष्य आहेत आणि श्रीकृष्ण भगवंत हे सद्गुरू रूपात त्याला हे सुंदर यथार्थ शाश्वत निर्गुण अभेद असं जे ज्ञान आहे, ज्याला आपण गुह्य ज्ञान म्हटलेलं आहे, ते देत आहे. म्हणजेच काय, तर श्रीकृष्ण भगवंत या ठिकाणी सद्गुरूंच्या भूमिकेत आहे. आणि बघा आपणही किती santsang ला आलेले सगळेच किती भाग्यवान आहोत. अनंत जन्मीचे पुण्य आपल्या पाठीमागे आहे आणि म्हणून आपल्याला सुद्धा प्रत्यक्ष परब्रह्माच्या मुखातून, आपल्या माऊलींच्या मुखातून हे ज्ञानेश्वरी, हे गुह्य ज्ञान, हे ज्ञान आपण प्राप्त करून घेतोय. खरंच आपण खूप भाग्यवान आहोत. या भाग्याचा हेवाच खरंच खूप कमी लोकांना मिळतो. सांगायचं मर्मच आहे की असं सुंदर ज्ञान आपण माऊलींच्या मुखातून ऐकलं आणि यापुढे हे सुंदर ज्ञान आपण ऐकलं, श्रीकृष्ण अर्जुनाने सुद्धा ते ऐकलं. आता यापुढे प्रत्यक्ष ज्ञानेश्वर माऊलींनी या 11व्या श्लोकाचा अर्थ सांगताना 140 ते 170 ओव्यांमध्ये अतिशय सुंदर सुंदर असे दृष्टांत देऊन हे पटवून दिलं. श्रीकृष्ण भगवंत यांनी मागच्या काय सांगितलं श्लोकामध्ये की अरे हे चराचर विश्व, हे भौतिक विश्व हे कोणी निर्माण केलं तर हे माझ्याच अधिष्ठानावर आहे. ही सगळी पंचमहाभूते जी आहे, आकाश, पृथ्वी, जल, अग्नी, वायू आणि तीन गुण रजतम सत्व, हे सगळे कोण आहे तर माझ्याच अधिष्ठानावर आहे. आणि हे मला स्फुरण झालं. आपण दासबोधामध्ये सुंदर ऐकलं ब्रह्मनिरूपण, त्याच्यामध्ये हेच सांगितलेलं आहे की या स्फुरणाने, ब्रह्माच्या स्फुरणाने मूळ मायेचा जन्म होतो. म्हणजे जी चराचर संपूर्ण सृष्टी, हे पंचमहाभूत, ही सगळी कोणाच्या अधिष्ठानावर आहे? त्या परब्रह्माच्या. म्हणजे श्रीकृष्ण म्हणतात माझ्या अधिष्ठानावर, माझ्या आश्रयावर आहे ती. परंतु हे बघा, तू जर साधन चतुष्ट म्हणजे काय, बद्ध, मुमुक्ष, साधक आणि सिद्ध, या चार अवस्था आहे. पण तुला जर माझं खरं यथार्थ ज्ञान जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर श्रीकृष्ण भगवंताने सांगितलं, ही चराचर सृष्टी जरी मी निर्माण केली तरी जर तू त्याच्यात जर मला बघितलं ना तर तिथे मी नाही आहे. ही सगळी भूते माझ्या अधिष्ठानावर आहे, माझ्या आश्रयावर आहे, पण मी त्यांच्या आश्रयावर आहे का? तर अजिबात नाही, मी त्यांच्यापेक्षा खूप वेगळा आहे. एक छोटंसं उदाहरण देते. या अष्टधा प्रकृतीने हा सुंदर देह निर्माण केलेला आहे, झालेला आहे. परंतु mauli ने अतिशय सुंदर मागच्या santsang सांगितलं की हे शरीर म्हणजे मी आहे का? तर नाही हो, ह्या शरीराला, हा शरीर वेगळा आहे, ते स्थूल दृष्टीने आपल्याला दिसतं, या चर्मचक्षुने दिसतंय शरीर मी आहे, पण या शरीरात जे चैतन्य आहे, जो आत्मा आहे, जो जीवात्मा आहे, तो वेगळा आहे, त्याला जन्म नाही, मृत्यू नाही आहे. म्हणून श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला, हे धनंजया, हे पार्था, अरे तुला हे ज्ञान जर मिळवायचं असेल तर तू काय करायला पाहिजे, तेच आता या इथे पुढे आपल्याला सांगितलेलं आहे. त्यांनी काय सांगितलं, जर या चराचर विश्वामधून तुला जर या भवसागरातून, जन्म मृत्यूच्या या भवसागरातून जर तुला पार व्हायचं असेल, बघा किती सुंदर सांगितलं, याच्यातून पार व्हायचं असेल आणि तुला जर तू खरंच मुमुक्ष असेल, तुला तुझं चित्त, तुझं मन जर मला जाणून घ्यायचं असेल, बघा जाणून घ्यायचं असेल सांगितलेलं, तर तू काय कर, हे मी तुला आत्ता गुह्य ज्ञान सांगितलेलं आहे की मी सर्व सृष्टी माझ्या अधिष्ठानावर आहे पण मी त्यात नाही आहे. हे जे गुह्य ज्ञान आहे हे तू काय कर, हे कधीही कधीही कधीच विसरू नको. हे तुझ्या अंतकरणात, तुझ्या हृदयात हे जतन करून ठेव. बघा सद्गुरू किती आपली शिष्याची काळजी घ्यायचात. खरंच sant आपल्याला म्हणतात, सद्गुरू काय म्हणतात, आपणासारखे करती तात्काळ नाही काळ वेळे तया लागे. म्हणून किती काळजी श्रीकृष्ण भगवंता ह्या शिष्याची घेत आहे की नाही, तू हे जतन करून ठेव, तुझ्या हृदयात ठेव, तुझ्या अंतकरणात ठेव आणि हे कधीही विसरू नको. कारण पुढे सांगितलं, मन, बुद्धी, चित्त आणि अंतकरण हे चंचल आहे आणि या चंचलपणामुळे तुला एखाद्या वेळेस ही बाह्यसृष्टी जी आहे, हे भौतिक आहे, हे ज्याच्यातच तुला खरं माझं अस्तित्व कळेल, पण मी त्याच्यात नाही आहे. म्हणून हे तू हृदयाच्या अंतकरणात, तिजोरीमध्ये जसं आपण एखादी सोनं नाणं ती पैसे ठेवतो, तसं हे ज्ञान माझं, हे गुह्य ज्ञान तुझ्या अंतकरणात ठेव. याचा अर्थ काय सांगितलं त्यांनी की बघ, जर तू याच्यातून अलिप्त झाला, जर तू मला दुसरीकडे बघण्याचा प्रयत्न केला, या चराचरामध्ये जर मला बघण्याचा प्रयत्न केला, तर ज्ञानेश्वर महाराजांनी अतिशय सुंदर इथं उदाहरण दिलेलं आहे. तर काय म्हणतात, एखाद्याला जर कावीळ झाली, कावीळने आपल्या सगळं शरीरच पिवळं पडतं, सगळं शरीर पिवळं पडतं, आपली दृष्टीही पिवळी पडते आणि मग आपल्याला हे चराचर विश्वही पिवळंच दिसायला लागतं. म्हणून ज्ञानेश्वर mauli म्हणतात, शुभ्र सुंदर असं जे चांदणं आहे ना, हे चांदणं सुद्धा आपल्याला पिवळंच दिसायला लागतं.
मग खरंच चांदणं पिवळं आहे का? विश्व हे पिवळं आहे का? तर नाही ना. तर या त्याच्या दृष्टीमध्ये काय झालेलं आहे? बदल झालेला आहे आणि म्हणून त्याला ते पिवळं दिसतंय. म्हणजे दृष्टीत बदल झालेला आहे आणि त्यामुळे त्याला पिवळं दिसतंय. तसंच जर या सृष्टीमध्ये तू जर मला जाण्याचा प्रयत्न केला तर मी तिथे नाही आहे, हे सांगितलंय. आणि त्याच पुढे जाऊन सांगतात की एखाद्याला ताप आला, ताप आला तर काय होतं? 2-3 दिवस ताप असला तर तोंड कडू पडतं की नाही? किती सुंदर उदाहरण दिलेलं आहे माऊलींनी आपल्याला पटवून देताना, सांगताना की बघा तुम्ही काय करायला पाहिजे आणि काय नको करायला पाहिजे. तापाने तोंड काळ कडू पडलेलं आहे आणि या तापाने तोंड कडू पडलेलं असल्यावर जर आपण अमृतासारखं दूध जर पिलो तर काय होईल आपल्याला? गोड लागेल का ते? किती साखर टाकलेली असते नाही ना. मग ते अमृतासारखं दूध आपल्याला कडू विषा समान वाटेल हो, वाटेल की नाही? मग हा कोणाचा दोष आहे? ज्याने पिलं, ज्याला ताप आला त्याचा दोष आहे. खरंच ते आहे का? मग खरंच शाश्वत, खरं ज्ञान, खरं यथार्थ ज्ञान जर माझं घ्यायचं असेल तर तू या चराचर सृष्टीमध्ये बघू नको रे. तू मानव देहधारी जे मला समजताना त्याच्यात तू बघू नको. इथे मला सांगावंसं वाटतं की याच गीतेमध्ये चौथ्या अध्यायामध्ये, ज्ञानेश्वरीच्या चौथ्या अध्यायामध्ये भगवंताने 7वा आणि 8वा श्लोक आपल्याला सांगितलेला आहे, तो जरा आठवून बघा. या ठिकाणी सांगतात तू तुम्हाला देहरूपी मानू नको, पण त्या त्या ठिकाणी सांगितलेलं आहे 7व्या आणि 8व्या श्लोकामध्ये सांगितलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतम अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम् परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृता धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवंताने त्या ठिकाणी आपल्याला वचन दिलेलं आहे की होय, ज्या ज्या वेळेस या भूतलावर ज्या ज्या वेळेस धर्माला ग्लानी येईल, अधर्माच्या प्रस्थ माजेल, ज्यावेळेस साधू संतांवर अनेक प्रकारे अत्याचार होतील, अशाच वेळेस मी तुला वचन देतो की मानव देह धारण करून मी तुम्हाला धर्माचं स्थापन करण्यासाठी मी या युगे न युगे युगे न युगे मी या भूतलावर अवतरित होतो आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे 9 अवतार विष्णू भगवंताने घेतलेले आहे. मग प्रत्येक अवतारात ते मानव रूपात आलेले. मग त्या रावणासाठी तो राम रूपात आला, कंसासाठी तो कृष्ण रूपात आला, भक्त प्रल्हादासाठी नरसिंह रूपात आला. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि अनेक अवतारात त्यांनी मानव देह धारण केला, त्या त्याप्रमाणे तो राहिला. पण जर अर्जुना तू जर त्याच रूपात जर मला बघितलं तर माझ्या खऱ्या यथार्थ ज्ञानाला, शाश्वत ज्ञानाला तू पारखा होईल रे. कारण ही जी मी या अष्टधा प्रकृतीनेच देह धारण केला आणि माझं कार्य करून मी निघून गेलो. पण जे मला त्याच्यातच मानतात, त्या सगुणातच मानतात, ते माझ्या खऱ्या यथार्थ ज्ञानाच्या आड येतात. आणि म्हणून या ठिकाणी मला एक छोटासा दृष्टांत सांगावास वाटतो की खरं ज्ञान आजचीही या कलियुगात परिस्थिती अशीच झालेली आहे.
आजची परिस्थिती, माझा देव तो सगळ्यात श्रेष्ठ, मला दुसरा रामाची भक्ती करत असतं तर माझा रामच श्रेष्ठ, मी कृष्णाच्या दर्शनाला सुद्धा जाणार नाही आहे. हे काय ज्ञान आहे का? म्हणून इथे मी ऐकलेली एक सुंदर दृष्टांत मला आठवतो की त्यांनी सांगितलं की एक सज्जन व्यक्ती होता, सज्जन व्यक्ती होता, तो शिवशंकराची खूप आराधना करायचा, भक्ती करायचा, श्रद्धा होती त्याची, भाव होता. आणि त्याने एक व्रत घेतलेलं होतं की माझ्या देवासाठी मी सकाळी पूजा केल्याशिवाय पाण्याचा थेंबही तोंडात घेणार नाही. आणि अशी 12 वर्ष त्यांनी शिव आराधना केली, साधना केली, भक्ती केली. आणि कर्मधर्म संयोगाने त्याची मुलगी उपवर झाली. त्याला उपवर झाली, त्याला स्थळं बघायची होती. त्या मुलीसाठी वराची शोधण्यासाठी तो एका गावात जातो, रात्र होती, मुक्काम पडतो त्या ठिकाणी, मुक्काम पडतो. आणि ज्या घरात तो राहतो त्या नातेवाईकांना सकाळी उठल्यावर सांगतो, अहो तुमच्या गावामध्ये जरा शिवशंकराचं जरा मंदिर आहे का जरा बघावं, कारण माझा पण आहे, माझा नित्यनियम आहे की शंकर भगवंताची पूजा अर्चा केल्याशिवाय मी अन्नाचा कणही घेणार नाही, पाण्याचा थेंबही घेणार नाही. त्यांनी सांगितलं की अहो जरा माफ करा, पण आमच्या गावामध्ये भगवान शंकराचं मंदिरच नाही आहे. आता काय करायचं, पंचायत पडली ना. आणि मग 4-5 गावांमध्ये जरा चौकशी करावं, जवळ कुठे असेल ना तर मी पटकन जाईल तिथे आणि भगवंताची पूजा करून मग पाणी ग्रहण करेल. मग आजूबाजूला चौकशी करता करता झाले की 10-11 वाजले, 10-11 वाजले. आणि अशाच वेळेस आता काय करायचं, तहानेने व्याकुळ झालेला आहे, तहान तर लागलेली, पण भगवंताचं पूजा केल्याशिवाय तर आता सोडायचंच नाही. आणि मग त्याने काय केलं की बाजूला चौकशी केली, बाजूच्या 4-5 गावांमध्ये पण भगवंताचं मंदिर नाही आहे. मग आता काय करायचं? तेव्हा त्यांच्यात नातेवाईकातला एक सुज्ञ मनुष्य होता आणि त्याने सांगितलं, बघा तुम्हाला शंकराचीच पूजा करायची ना, मग मी सांगतो ते करा. काय करा, आमच्या गावात ना दत्ताचं मंदिर आहे म्हणे. अहो दत्ताचं मंदिर म्हणजे काय, दत्त महाराज म्हणजे काय तुम्हाला माहिती नाही का? ब्रह्मा विष्णू आणि महेश. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला विष्णूचं शंकराचं पूजन केल्यासारखं होईल ना. याला वाटलं चला दुधाची ताण ताकावर भागते ना, एक तर आत्ताच 11 वाजलेले, परत जर कुठंच मिळालं नाही तर आपली पंचायत होईल, चला तिथे शंकर भगवान आहे तिथे पूजा करूया. आणि मग त्याने काय केलं की सगळ्यांना सांगितलं माझी पूजेचं साहित्य तयार करा. पूजेचं सगळं साहित्य आणलं, धूप दीप अगरबत्ती वगैरे सगळं सगळं साहित्य त्या ताटात ठेवलेलं होतं. आणि मग त्याने ताटाकडे बघितलं, होय सगळं साहित्य आहे. आणि मग विचार केला की अहो मला जरा 2 रुमाला द्या हो, जरा मोठी 2 रुमाला द्या. कशासाठी द्या? अहो एक रुमाल अगोदरच तुम्हाला दिलेला आहे तिथे हात पुसायला, पूजा झाली का हात पुसायला लागतं, एक रुमाल ठेवलेला आहे, 2 रुमाला कशाला पाहिजे? तर त्यावेळेस त्यांनी सांगितलं, अहो ज्या ठिकाणी जातो आहे ना तिथे एकच देव कुठे आहे? ब्रह्मा आणि विष्णू एकाच देवामध्ये आहे ना तिघ जण. आणि म्हणून मला हे 2 रुमाल कशाला पाहिजे की ब्रह्मा आणि विष्णूचं मला पूजन थोडीच करायचं, त्यांचं तोंड बांधून ठेवेल आणि मग फक्त शंकराची पूजा करणार मी.
सांगायचं तात्पर्य काय की अशी केलेली साधना, अशी केलेली पूजा त्या व्यक्तीला त्या 12 वर्ष त्यांनी साधना केली, पण त्याला त्या ब्रह्मा आणि विष्णूमध्ये भगवंताचं तत्व जाणवलं नाही, खरं यथार्थ ज्ञान नाही मिळालं. मग हे असे जे लोक असतात त्या लोकांना काय सांगितलेलं आहे भगवंतांनी या ठिकाणी मूढ म्हटलेलं आहे की असं हे अशी भक्ती करून तुम्ही माझ्या यथार्थ ज्ञानाला प्राप्त होणार का? तर नाही ना. म्हणजे यथार्थ ज्ञान आहे, शाश्वत ज्ञान आहे, अभेद ज्ञान आहे, निर्गुण निराकाराचं माझं जे तत्व आहे ते जर जाणायचं असेल तर मी उपाधी तर सगुण आहे, पण तत्वता मात्र कोण आहे? मी निर्गुण आहे. मग त्या तत्वाला जर जाणायचं असेल, त्या तत्व जर तुम्हाला करायचं असेल तर एकच आहे आणि ते म्हणजे सद्गुरू वाचून सापडेना सोय धरावे ते पाय आधी आधी. काय सांगितलेलं आहे? हे निर्गुण निराकाराचं परमतत्व हे जर शाश्वत जर आम्हाला जाणायचं असेल, ते अंतर्मुख व्हायचंच असेल तर मग jagadguru mauli ंनी आपल्याला काय सांगितलेलं आहे की होय तुला प्रपंच सोडायची गरज नाही आहे, तुला दाढी वाढवायची गरज नाही, हातात कमंडलू घेऊन तुला जंगलात जायची गरज नाही आहे रे, तू प्रपंचात आहे, तू प्रपंचात राहा, पण प्रपंच करून जर परमार्थ करायचा असेल तर तुमच्या आमच्यासारख्या संसारिक लोकांना साधा सोपा आपल्या mauli ंनी किती सुंदर सांगितलेलं आहे भक्ती करायला. काय सांगितलं mauli ंनी भक्ती करायला की अरे तू 23 तास 50 मिनिटं तुझ्यासाठी काढणार, पण तुला जर मन एकाग्र करायचं असेल ना तर काय कर, मी सांगतो तशी भक्ती कर, तुला जो देव आवडेल त्याची कर, पण अजूनही तू केलं नसेल ना तर मग एकच कर, मी सांगतो ना ते कर, माझी तस्वीर आहे ना, मी आहे ना परब्रह्म, अरे तुला मी भक्तीला लावणार आहे. आणि म्हणून mauli आपल्याला सगळ्यांना सांगताय की माझी तस्वीर समोर ठेवा, हातात जपमाळ घ्या, कारण काय सांगितलेलं आहे, हे जे मन भरकटलेलं आहे ना या मनाला कुठेतरी सगुणाची एक टार्गेट लागतं आणि त्याच्यावर एकाग्र केलं जातं. म्हणून आपल्या mauli ंनी या क्रांती आपल्या 21व्या शतकामध्ये या विज्ञान युगामध्ये मन एकाग्र होण्यासाठी खूप सुंदर सांगितलं की हातात जपमाळ घ्या आणि काय बोल, ओम नरेंद्रनाथाय नमः, ओम नरेंद्रनाथाय नमः, ओम नरेंद्रनाथाय नमः. बघा ज्या वेळेस आपण हे ज्यावेळेस बोलतो समोर mauli आहेत, सगुण रूप आहे, पण अंतकरणातून ज्यावेळेस मंत्र जप करतो त्यावेळेस हे मन भरकटलेलं हे त्या रूपाशी एकरूप होतं. नाही, माझा जीवनामध्ये आधार मला मिळालेला आहे आणि सद्गुरू आपल्याला तो आधार असता, कारण इथेच आपल्याला थांबायचं नाही. म्हणून काडसिद्धेश्वर महाराजांचं pravchan ऐकत असताना मला खूप सुंदर mauli ंचे गुरु आहे समर्थ काडसिद्धेश्वर महाराजांनी आपल्या प्रवचनात सांगितलेलं आहे की भगवंतालाही ज्या निर्गुण तत्वापर्यंत पोहोचायचं असेल, त्याची कास जर धरायची असेल तर सगुणाचा आधार घ्यावा लागतो, मग सगुणाकडनंच तो निर्गुणापर्यंत पोहोचतो. आणि म्हणून महाराजांनी आपल्या समर्थ काडसिद्धेश्वर महाराजांनी खूप सुंदर उदाहरण दिलेलं आहे. जसं एखादं
भगवंताला नाही, आपल्याला जर भगवंतापर्यंत त्या पोचायचं असेल तर सगुणाच्या माध्यमातून आपण निर्गुणाकडे गेलं पाहिजे. हा देव आपल्यामध्येच आहे.
सरिता काठी डोंगर माती, संत मुनिजन प्रभू गुणगाती. तो कुठे आहे? सगळीकडे आहे ना. सरितेच्या नदीमध्ये पण आहे, डोंगराच्या माथ्यावर पण आहे. या विश्वाचा तोच निर्माता. हे जे विश्व आहे त्याचा निर्माताच मुळी तो आहे. म्हणून हा मानव जन्म एकदाच मिळतो. मिळतो मानव जन्म एकदा, एकच ईश्वर असे सर्वता. हा एकदाच मनुष्य जन्म मिळणार आहे. तेव्हा लक्षात घ्या, एकच ईश्वर आहे, तो सर्वत्र पसरलेला आहे. त्यामुळे अज्ञानाचा फाडून पडदा ये सन्मार्गावरी. त्या हे जे अज्ञान आहे त्याला काय करतो हे अर्जुना, मला काय करतात प्रत्येकजण, मला नाव नाही आहे तरी मला नाव देतात. मी निरांकारी आहे तरी मला अवयव असणारा देव, म्हणजे कधी मला राम समजतात, कधी विठ्ठल समजतात, कधी मला कृष्ण समजतात किंवा मला कधी शिव समजतात. मी निरवयव आहे तरीसुद्धा मला सगुणात्मक लोक समजतात आणि त्या सगुणात्मक समजून मला नाव देतात. मी अपरिच्छिन्न आहे, मी सर्व व्यापक आहे हे मात्र सत्य आहे. मी सर्व व्यापक आहे, परंतु मला काय करतात ही सर्व माणसं नामभिधान देतात. मी प्रमाण गोचर असताना सुद्धा मला ते प्रमाण लावतात. मी सगळ्या चराचराला वस्त्र नेसवलेलं आहे, तेच मला नेसवण्याचा प्रयत्न करतात. जगाला पांघरून मीच घातलेलं आहे ना, आणि मी निराकार असताना मलाच पांघरून घालायचा ह्या मायेमुळे लोक प्रयत्न करतात. बघा ना, मी तुम्हाला अजून एक सोपं उदाहरण देतो. बघा, देव कुठे आहे? हृदयात आहे. मी काय अभंगात सांगितले, देव आहे हृदयात नको जाणे राऊळात. देव आपल्या हृदयात आहे, बाहेर जाण्याची गरज नाही. सर्व संतांनी जाणीला, सर्व संतांनी आम्ही जाणलेलं आहे की देव आपल्या हृदयातच आहे. आता देव आपल्या हृदयात आहे, देवाचा वास आपल्या हृदयात आहे, आपण अनेक धर्मग्रंथांमध्ये वाचलेलं आहे. देवाला सगळं कळतं हे आपल्याला माहिती आहे. तरीसुद्धा विचार करा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत किती वेळा त्याला फसवतो आपण. विचार करा, प्रत्येकानं विचारा मनाला. दिवसातून लाखो वेळा आपण त्याला फसवतो. तो इथेच आहे, तो सगळं बघत असतो. हे कशाला फार गंमत असते. परीक्षा आल्या ना की परीक्षेच्या वेळा आया किंवा वडील नवस बोलतात, देवा माझा मुलगा पास होऊ दे. मनातल्या मनात बोलतात, मुलगा पास होते, 5 किलो पेढे ठेवेल.
आणि आणतात किती? पाव किलो की 100 ग्राम. किती फसवतो आपण. देवा मला मुलगा होऊ दे, मी अमुक करेन, मी तमुक करेन. अरे इथेच तो बसलाय, तो सगळं बघतोय आणि आपले सगळे लपंडाव, आपल्या मनामध्ये जे जे काय प्रकार घडत असतात ते सगळे ते तो पाहत असतो. आणि हे सगळं बघून सुद्धा तो नामाला राहतो. ठीक आहे, तुझं काय चाललंय ते चालू दे बाबा, तुला जे वाटतंय ना, तुला आनंद वाटतोय ना, तो वाटू दे. त्यामुळे तो शिक्षा नाही करत. आणि त्यामुळे आपल्याला वाटत असतं देव असता तर शिक्षा केली असती, देव असता तर थांबवलं असतं मला, देव असता तर मला येऊन बोलला असता. आणि इथे आपली ही ब्रह्मविद्या म्हणजे राजविद्या समजून घेण्यामध्ये फसगत होते. आणि मग देव असताना सुद्धा त्याचं अस्तित्व समजत नाही ना. जसं आपण लाईट जो असतो, घरामध्ये लाईट लावतो किंवा पंखा लावतो, त्या पंख्यामध्ये चैतन्य कुणामुळे आहे? लाईटमुळे आहे. बटन दाबल्याबरोबर पंखा फिरायला लागतो. जर बटन पंखा फिरवत असेल तर ज्यावेळी लाईट नसतो त्यावेळी बटन दाबून बघा, पंखा फिरतो का पहा. पंखा हवा जर देत असेल तर बटन दाबा ना, लाईट नाही आहे तर पंखा फिरून हवा देतो का बघा ना, नाही देणार हवा. म्हणजे त्याच्यासाठी अस्तित्व कुणाचं पाहिजे? लाईटचं. तसं हे अर्जुना, हे सगळं जे चाललेलं असतं माझ्या अस्तित्वानं चाललेलं असतं, पण अज्ञानपणामुळे अज्ञानी लोक त्या खऱ्या ज्ञानाला समजून घेत नाही. जो ज्ञानी असतो त्याला माहिती असतं की लाईट आता जो पडलेला आहे तो ह्या बल्बमुळे नाही पडलेला आहे, ह्या बल्बमध्ये असणारं जे चैतन्य आहे, जी ऊर्जा आहे, त्या ऊर्जेमुळे हा बल्ब पेटलेला आहे. या बल्बला प्रकाशमय करणारी जी ऊर्जा आहे तिच्यामुळे हा बल्ब पेटतो. हे समजून घेणारे हाताच्या बोटावर असतात. बाकीच्यांना एवढंच माहिती, बल्ब लावलाय म्हणून लाईट पेटलाय. अरे घरी प्रकाश कसा पडला? बल्ब लावलाय, अरे 200चा बल्ब लावला, दुधी बल्ब लावलाय म्हणून तो चांगला लाईट पडलेला आहे आणि बटन दाबलंय मी. पण त्याच्या पाठीमागचा कार्यकारण भाव जो असतो तो कधीच लक्षात येत नाही आपल्या, की ते बटन जरी दाबलं, बल्ब जरी लावला, दुधी लावला, 200 व्होल्टचा बल्ब लावला तरीसुद्धा जर पाठीमागे ऊर्जा नसेल त्या बल्बला प्रकाशमय करणारी, तर ह्या बल्बची किंमत 0 आहे. आणि त्यामुळे हे अर्जुना अज्ञानपणामुळे हे लोक मलाच मूर्ती मानतात, मूर्ती म्हणून माझ्यावरच आरोप करतात, मग ती मूर्ती मलाच देव पण देऊन टाकतात. मी कधी जन्माला आलोच नाही. माझ्या प्रभावामुळे ही सृष्टी जन्माला येते, वाढते आणि संपून पण जाते. मी कधी जन्माला आलोच नाही, मी कधी वाढणारही नाही आणि मी कधी संपणारही नाही. अनेक प्रलय होतील, अनेक कल्पामध्ये कल्पावर कल्प जातील, पण मी आहे तसाच राहणार. पण हे योग्य प्रकारचं यथार्थ ब्रह्मविद्येचं ज्ञान नसल्यामुळे सर्वसामान्य माणसाला ही अडचण निर्माण होते. अशा प्रकारे भगवान कृष्णानं अर्जुनाला सांगितलेलं आहे आणि पुढच्या श्लोकामध्ये तो अजून अर्जुनाला विस्तृत स्वरूपात सांगणार आहे. त्यामुळे आपण पुढच्या आठवड्यामध्ये परत भेटूया. jagadguru
नरेंद्राचार्य महाराज की जय. सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय.
sant
शिरोमणी गजानन महाराज की जय.
आद्य
jagadguru रामानंदाचार्य महाराज की जय. सिया वल्लभ रामचंद्र की जय.